पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी आज नगरपालिकेच्या सभागृहात उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच मोठा गोंधळ उडाल्याचे दिसून आले. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नोंदणीकृत आघाडीच्या अधिकारानुसार जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे रिक्षा या चिन्हाची मागणी रीतसर पत्र देत करण्यात आली होती. मात्र आज पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहात चिन्ह वाटप करताना तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून रिक्षा या निवडणूक चिन्हावर केलेला दावा अमान्य करीत परस्परच आघाडीच्या उमेदवारांना इतर चिन्ह वाटपाचा निर्णय घेतला जात असल्याचे समजताच भगीरथ भालके, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार व त्यांचे समर्थक आक्रमक झाल्याचे दिसून आले. यावेळी निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट सत्यम धुमाळ यांनी कायदेशीर तरतुदीचा दाखला देत निर्णय घेतला जावा अशी मागणी करताना दिसून आली. तर यावेळी भगीरथ भालके, दिलीप धोत्रे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी जोरदार वादावादी होताना दिसून आली. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून रीतसर केलेल्या दाव्यानुसार रिक्षा हे निवडणूक चिन्ह मिळण्याबाबत आश्वस्त होतच प्रचार सुरू करण्यात आला होता. मात्र आज चिन्ह वाटपावेळी झालेल्या गोंधळामुळे निवडणूक निर्णय अधिकारी हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करीत आहेत अशी चर्चा होताना दिसून आली. तर याबाबत प्रतिक्रिया देताना पहा काय म्हणाले.
चाललंय, कशासाठी चाललंय हे एकदा सगळ्यांना त्या ठिकाणी विचारात घेऊन लोकांनी लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहणं ही काळाची गरज आलेली आहे आणि म्हणून ती विनंती मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो.
दादा, आता तुम्ही प्रत्येक प्रश्न विचारता त्यावेळेस त्या मॅडम फोनवरती बोलायसाठी बाहेर जात होत्या आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर देत होत्या. कुणाच फोन असेल वाटतं?
प्रत्येक वेळी आम्ही प्रश्न विचारला की आम्ही वर विचारून कळवतो, वर नेमकं बसलंय कोण हे ते त्या ठिकाणी सांगायला तयार नाहीत. आणि निवडणूक आम्ही लेखी दिलेत, पहिल्या डे वन पासून आम्ही त्यांनी जे जे मागणी केलंय ते लेखी पत्र त्या ठिकाणी दिलेत, परंतु आम्हाला अजून देखील कुठल्या एका पत्राचा खुलासा त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही. आणि आता सुद्धा आम्ही विचारलं की दोन दोन मिनिटाला पाठीमागे जाऊन फोन लावायचा, मग आमच्या समोरच होऊ द्या ना. निवडणूक निर्णय अधिकारी हे सर्वोच्च असतात, त्यांनी कुणालाही वेगवेगळी भूमिका द्यायला नाही पाहिजे, परंतु ते त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या आत्तापर्यंतच्या त्यांच्या त्या हावभावातून त्या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र आज त्याचा शेवट झाला आहे. आम्ही या ठिकाणी सांगतोय, उद्या जर दुजाभाव केला तर आम्ही या नगरपालिकेच्या इथून ठिय्या करून हलणार नाही, 2 तारखेपर्यंत इथंच राहू.
जिथली जनता कुणाला निवडून द्यायचं आहे ते त्या ठिकाणी ठरवेल.
सत्ताधारी बालकांना घाबरतात असं वाटलं काय?
हे त्याचंच त्या ठिकाणी लक्षण आणि प्रतीक आहे. वेगवेगळी भूमिका घेऊन अरे येऊ द्या ना तुमच्या चिन्हाला. अजून देखील तुमच्या या पत्रकाराच्या बांधवाच्या माध्यमातून मी आवाहन करतो, तुम्हाला अजून देखील चिन्ह बदलायचं असेल, कुठं काय ठिकाणी बदल करायचा असेल तर आमची परवानगी आहे, पण आम्हाला एकसारखं चिन्ह न मिळू देण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून चालू आहे हे एकदा तुम्ही त्या ठिकाणी जाहीररित्या सांगावं ही विनंती त्या ठिकाणी करतो.
ती घाबरल्यात, घाबरल्यात ती.
भगीरथ दादा.